श्री स्वामी समर्थ. नमस्कार. गंगा नदी. गंगा नदी ही भारतातील एक पवित्र नदी म्हणून ओळखली जाते. गंगेत स्नान करणाऱ्याला मोक्ष मिळतो असे समजले जाते. गंगेत स्नान करणाऱ्या प्रत्येक जीवाला विष्णुपद प्राप्त होते असे म्हणतात. विष्णुपदी, त्रिपथगा, भागीरथी, जान्हवी अशा वेगवेगळ्या नावांनी गंगेला वेगवेगळ्या प्रांतात ओळखले जाते. ज्येष्ठ शुद्ध दशमी ही तिथी गंगेच्या पृथ्वीवर अवतरणाची तिथी आहे. गंगा आणि गौरी या दोघी हिमालयाच्या मुली असल्याची मान्यता प्रचलित आहे. गंगा नदी ही हिमालयाची ज्येष्ठ कन्या आहे. राजा भगीरथाने खूप मोठ्या महत्प्रयासांनी गंगेला पृथ्वीवर आणले. भगवान शिवांनी जिला आपल्या जटेमध्ये धारण केले ती गंगा पृथ्वीवर येऊन वेगवान प्रवाहाने वाहू लागली. पुढे तिचे वेगवेगळे प्रवाह निर्माण झाले. मध्येच ती गुप्तसुद्धा झाली, पुन्हा वाहू लागली. तिची वेगवेगळी नावे, तिचे वेगवेगळे प्रवाह, तिच्या काठावरील तीर्थे या सगळ्याची भरपूर माहिती पुराणातून, वेगवेगळ्या ग्रंथामधून लिहिलेली पाहायला मिळते. आपल्या भारत देशात गंगेला मातेसमान मान्यता प्राप्त झाली आहे. गंगा मैया, गंगा मा असे वेगवेगळ्या नावांनी तिला संबोधतात. तिची पूजा करतात, तिची आरती करतात. आपण आंघोळ करत असताना गंगेचे नुसते नाव जरी घेतले तरी आपली सर्व पापे धुतली जातात असे पुराणात सांगितले आहे. गंगेपासून शेकडो किलोमीटर दूर राहून सुद्धा फक्त गंगा गंगा असे उच्चारले तरीसुद्धा आपली सर्व पापे नष्ट होतात आणि शेवटी माणूस विष्णुलोकी जातो असेही पुराणात सांगितले आहे. गंगा नदी ही भारतातील सर्वात पवित्र व महत्त्वाची नदी आहे. गंगा ही फक्त नदी नाही तर हिंदू संस्कृती, धार्मिकता, पर्यावरण या सगळ्यांचा महत्त्वाचा एक आधार आहे. गंगेचे उगमस्थान हे हिमालयाच्या पर्वतरांगामधील गंगोत्री हिमनगापासून सुरू होते.
गंगा नदी विशेष करून उत्तराखंड राज्यातून वाहत पुढे जाते. गंगोत्रीला भागीरथी नावाने ओळखले जाते. देवप्रयाग येथे आल्यावर अलकनंदा नदीशी तिचा संगम होतो आणि पुढे तिला गंगा या नावाने ओळखली जाते. ही गंगा नदी उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल या राज्यातून वाहत जाऊन पुढे ती बांगलादेशात प्रवेश करते आणि ब्रह्मपुत्रा नदीशी संगम होऊन बंगालच्या उपसागराला मिळते. गंगा नदीची लांबी अंदाजे दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर इतकी आहे. जगातल्या सर्वात मोठ्या नद्यांमध्ये गंगेचे खोरे गणले जाते. गंगेचे खोरे हे साधारणतः अकरा लाख चौरस किलोमीटर इतक्या क्षेत्रामध्ये व्यापलेले आहे. गंगा नदीचे पाणी वापरून लाखो हेक्टर शेती पिकवली जाते. गंगेच्या पाण्यात माशांच्या वेगवेगळ्या प्रजाती सापडतात. या नदीच्या काठावर वसलेली शहरे आणि उद्योग यांना पिण्यासाठी आणि औद्योगिक वापरासाठी गंगेचेच पाणी पुरविले जाते. गंगा नदीच्या पाण्यात गंगा डॉल्फिन नावाचा दुर्मिळ मासा आढळतो. त्याला गंगेच्या पाण्याचा हेल्थ इंडिकेटर मानला जातो. या गंगा डॉल्फिनला भारताचा जलीय प्राणी असे घोषित करण्यात आले आहे. गंगा नदी जिथे बंगालच्या उपसागराला मिळते तिथे म्हणजे पश्चिम बंगालमध्ये सुंदरबन नावाचा जगातील सगळ्यात मोठा खारफुटी डेल्टा तयार करते, ज्याला सुंदरबन डेल्टा म्हटले जाते. गंगा नदीच्या अनेक उपनद्या आहेत. त्यामध्ये यमुना नदी, घागरा नदी, गंडक किंवा गंडकी नदी, कोसी नदी, सोन नदी या काही प्रमुख शाखा आहेत. या गंगेच्या काठावर अनेक ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वाची शहरे आणि धार्मिक तीर्थे वसलेली आहेत. जसे की गंगोत्रीच्या जवळ आणि जिथे कुंभमेळा भरतो ते हरिद्वार. वाराणसी हे जगातल्या सर्वात जुन्या नगरांसाठी आणि घाटांसाठी प्रसिद्ध आहे. प्रयागराज इथे गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम होतो. याला त्रिवेणी संगम असे म्हणतात. गंगा नदी ही भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाची आहेच, पण ती भारतीयांच्या जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे. ती गंगा मैया आहे. गंगा नदी भारताची जीवनरेखा आहे, पण असे असूनही तिला अनेक गंभीर पर्यावरणीय समस्या भेडसावत आहेत. औद्योगिक कचरा, प्लास्टिक आणि धार्मिक कार्यामुळे गंगेला प्रदूषणाचा मोठा धोका निर्माण झाला आहे. तिची जलपातळी घटते आहे. गंगा डॉल्फिन आणि इतर प्राण्यांच्या संख्येतही बरीच घट झाली आहे. दोन हजार चौदा साली सुरू केलेल्या नमामी गंगे जलशक्ती अभियान यासारखे प्रकल्प गंगेच्या स्वच्छता आणि संवर्धनासाठी राबविले जात आहेत. गंगा नदी ही फक्त एक पाण्याचा स्रोत नाही, तर ती भारतीय संस्कृती, परंपरा, पर्यावरण आणि हिंदू धर्माचा गाभा आहे, आत्मा आहे. तिचे संरक्षण आमच्या पुढच्या पिढ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.